दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव तालुक्यातील झोडगे गावातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. झोडगे येथील शेतकरी कुटुंबाला तुमची शेतजमीन आमच्या नावावर करून द्या, नाहीतर संपूर्ण कुटुंबाचा जीव घेऊ अशा धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप समोर आलाय. या गंभीर प्रकरणात संभाजी बारकू देसले आणि रत्नाबाई संभाजी देसले या शेतकरी दाम्पत्यास गावातीलच बाळू गुलाब देसले आणि त्यांचा मुलगा दर्शन देसले या पिता पुत्रांकडून सतत मानसिक त्रास आणि जीवघेण्या धमक्या मिळत असल्याने देसले कुटुंब अक्षरशः भयभीत झालंय. या अन्यायाविरोधात न्याय मिळावा या मागणीसाठी लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली देसले कुटुंबाने कालपासून उपोषणास सुरुवात केली आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा निर्धार देसले परिवाराने व्यक्त केलाय. कुठल्याही प्रकारचे नातेसंबंध नसताना देखील गावातीलच दोघांकडून चालवला जाणारा त्रास, त्यात सततच्या धमक्या, दहशत आणि मानसिक छळामुळे हे कुटुंब वैफल्यग्रस्त अवस्थेत आहे. लहान नातवंडांना शालेय शिक्षणापासून वंचित राहावे लागते, तर रोजीरोटीचा प्रश्नही निर्माण झालाय. त्रस्त देसले कुटुंबाने शासन आणि police प्रशासनाकडे विनंती केली की या दोन्ही पिता पुत्रांवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आमच्या जीवाला धोका आहे. झोडगे गावात या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली असून स्थानिक प्रशासनाच्या निष्क्रियतेवरही नागरिकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.